ये दाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा.
तुम्ही आमदार झालेलं मला बघायचं आणि आमदार झालेली मिठी तुम्हाला त्या बंगल्यात मारायचं माझं नवस आहे.
हे परिवर्तन या कागल नगरीमध्ये नक्कीच घडणार आणि हे परिवर्तन घडण्यासाठी आम्ही चोवीस तास तुमच्या पाठीशी आहोत. रामकृष्ण हरी. आता वाजवा तुतारी.
जे काय पावलं घ्यायला पाहिजे, जे काय निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे काय पर्याय घेतले पाहिजे, हे सगळे पर्याय निर्णय समरजित घाटगे घ्यायला तयार आहे. कागलला परिवर्तन का घडवायचं? कारण मी आता दोन शब्द सांगतो तुम्हाला. कारण कागलमध्ये आपल्याला पुन्हा स्वराज निर्माण करायचं.
नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या कालखंडात तुम्ही समरजित घाटगेंना पूर्ण ताकदीनं उभा करून प्रतिकूल परिस्थिती असताना, सत्ता नसताना त्यांना कागलच्या या मातीत पाय रोवून उभा करून त्यांना ताकद दिली. तुम्हा सगळ्यांचं ते श्रेय आहे, ते वारंवार तुम्हाला ते श्रेय. आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम.
आव्हान असू दे लई भारी, पकडीत दिसू दे तयारी, धुळ चारीत जा तू अल्लाद, पळू देत गड्या तू वस्ताद. चुक दे तुराचा ठोका, उचलून मिळाला मोका, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे. मार मुसंडी, मार मुसंडी.